श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूति चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी अनिता कर्जतची. ज्यावेळेस माझा मुलगा अडीच वर्षाचा झाला त्यावेळेस त्याच्या हातावरती अचानक मस येऊ लागले आणि मस येऊ लागल्याच्या नंतर आम्ही त्याला त्याच्या हातावर म्हणजे अचानकपणे खूप मस येऊ लागले. दिवसेंदिवस ते वाढतच होते. सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की हे येतील आणि जातील, पण त्याचं प्रमाण वाढतच चाललं होतं. त्याच्यानंतर आम्ही त्याला डॉक्टरांकडे दाखवलं. डॉक्टरांकडे दाखवल्याच्या नंतर डॉक्टर म्हणले की हा ज्यावेळेस दहा वर्षाचा होईल आणि त्यावेळेस आपण त्याचे मस ऑपरेशन करून काढूयात. पण मस इतके होते की ते ऑपरेशन का करून काढणे इतके नव्हते, कारण त्याचं प्रमाण खूप जास्त होतं. तर आता काय करावे हा आमच्या पुढे खूप मोठा प्रश्न होता. तर मग आम्ही काय केलं की दिंडोरीला गेलो आणि दिंडोरीला गेल्याच्या नंतर गुरु गुरुमाऊलींच्या समोर हा प्रश्न मांडला आणि त्यावेळेस माऊलींनी आम्हाला सेवा आणि नारळ दिले आणि सांगितलं की तुम्ही कुलदेवतेचा मानसन्मान करा. मानसन्मान करा म्हटल्याच्या नंतर मग आमचं सुरुवातीला त्याच्यात त्या गोष्टीवर विश्वास बसला नाही आणि आम्ही माऊलींनी जे सांगितलं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केल्याच्या नंतर पण माझ्या मुलाचा प्रॉब्लेम वाढतच चालला होता, कारण त्याच्यासोबत संपूर्ण अंगावरती आता मस येऊ लागले होते. सुरुवातीला हातावर होते, नंतर पूर्ण शरीरावरती येऊ लागले होते. आणि पुन्हा आम्ही एकदा असंच दिंडोरीला जाण्याचा आमचा योग आला. परत मी हाच प्रश्न माऊलींच्या समोर मांडला आणि ह्या वेळेसही मला तिथे हेच उत्तर मिळाले की तुम्ही कुलदेवतेचा मानसन्मान करा. दुसऱ्या वेळेसही मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष केल्याच्या नंतर मग डॉक्टरांकडचे विलाज संपले होते आणि एक दिवस तर मी मी वैतागून घरीच प्रयत्न केला की माझ्या मुलाच्या हातावरचा मस मी घरीच काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे त्याला खूप मोठी जखम झाली आणि त्याला त्रासही खूप झाला. मग एक दिवस असं सांगितलं की आपण डॉक्टरचे प्रयत्न करून थकलो आहोत, तर आता एकदा माऊलींनी सांगितलं आहे तसं करूया. तर आम्हाला आमचं त्यांनी कुलदैवत तुळजापूरचं सांगितलं होतं. पण तुळजापूर कुठं आहे आम्हाला देखील माहिती नव्हतं, कारण आमच्या अनेक पिढ्या पिढ्या तिकडे गेल्याच नव्हत्या. पण आपण मार्ग शोधला की सापडतो असं म्हणतात. मग आम्ही कुलदेवतेला जाऊन आलो, कुलदेवतेला गेलो तुळजापूरला आणि तिथूनच माऊलींनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही माहूरला पण जाऊन या. आणि मग आम्ही म तिथून सहज माहूरला पण जाऊन आलो आणि कुठं माहूरला जाऊन आलो. आणि त्याच्यानंतर काही दिवसातच मला माझ्या मुलामध्ये थोडा थोडा फरक दिसून आला की त्याच्या हातावरचे प्र प्रमाण, अंगावरचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होत आहे. कारण कुठे तिथं अडीच वर्ष आणि कुठे हे पंधरा दिवस, एवढा मला त्याच्यामध्ये फरक दिसून आला. आणि त्याच्यानंतर काही वर्षातच माझ्या मुलां मुलाच्या हातावरचे सगळे मस गेले. आज माझा मुलगा पंधरा वर्षाचा आहे, त्याच्या अंगावर एकही मस नाही आणि मस असल्याचं एकही खूण नाही. अशक्य ही शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.